तर आपण आयुष्य संपलं म्हणून आपण थांबतो, पण त्यानंतर आयुष्याला सुरुवात नाही. मी अशीच तुम्हाला घाई ह्याचा मी कवर घेते आज जाऊन.
का कापू आपण असा
मला कापायचंय माझा पाकिट. प्रचंड ऊन आहे, म्हणजे एक पाच ते तुला नावच ठेवायचं
कामासोबत वालायचं सोडून दुसरं.
का हे ड्रेसेस आणलेत आधी शिवलेले, परत कमी पडले होते, पण आज अक्षयतृतीया आणि त्यांना मी ड्रेसेस दिली की तसाच ड्रेस त्यांना हवा आहे, पण शिवून घेते. हे थोडंसंच आहे तरी सुरुवात करते स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे मी तुम्हाला दोन साड्या दाखवली होती शॉर्ट व्हिडिओमध्ये की नवरीची कुठली आणि कलवरीची कुठली. कलवरीची तर साडी गेली, जी शालू होती ती बऱ्याच जणांना वाटलं की नवरीची आहे, ती कलवरीची होती छोटी, ती शिवले पण, आणि तोही शॉर्ट व्हिडिओमध्येच टाकला आहे. कारण काय व्हायला लागलं आहे, कपड्याचं इतकं एकसोबत ऑर्डर घेणं आणि नवरीच्या साड्या म्हटल्यावर सगळ्या साड्या मी लक्ष देऊन शिवते, पण नवरीची साडी दिली की सारखा त्यांचा फोन असतो की खूप लक्ष द्या, कारण त्या कस्टमरचा त्यांना तितका फोन असतो. तर ही साडी शिवून झाले. ही वाईन मरून असं मिक्स कलर आहे आणि ह्याला कॉपर पूर्ण बॉर्डर आहे. ह्याच्यावरचा ब्लाऊज कसा आहे तेही आयडिया नाही आहे. त्याने मला फक्त विचारलं आरीवर्क तुम्ही करून देतील का, हा बोलले होते, पण ते का माझ्याकडे आले. मी अशीच तुम्हाला घाईमध्ये हे साडी दाखवत आहे. तुम्ही बोलतील एक एक साड्या दाखवता परत तुम्ही दाखवतच नाही, असं बऱ्याचदा होतं आहे आणि तेच तेच असतात, पण ही वेगळी. आणि ह्याच्यावरती मोर जे आहेत छोटे छोटे, तर जे कॉपर बॉर्डर आहे तीच बॉर्डर आहे, फक्त मध्ये मेहंदी थोडासा ग्रीन असा लायनिंग आहे, पण ओव्हरऑल पूर्ण रनिंग तसाच कलर आहे, पण सुंदर दिसते ही साडी. अशी वाटत नाही आहे की बिलकुल अशी वे वेगळी आहे थोडीशी, काहीतरी पोरींचं चॉईस पण वेगळं असतं, पोरी म्हणजे नवरदेवींच्या. तर ही साडी आता मी काढते आणि देते त्यांना. तर मी व्यायाम केला आहे, पूर्ण हा टी शर्ट अर्धा भिजलेला आहे, पण त्यांचा आत्ता कॉल आला की साडी घ्यायला येतो. मी म्हणले ठीक आहे या, तर चालेल म्हणजे, कारण साडी त्यांना एक दिवस आधी म्हणजे डेट दिले त्या दिवशी रेडी होती, पण मी जाणार होते तर मला जायला जमलं नाही, तर ते येतात, कारण दुसरी ती साडी द्यायला आले. ती साडी अशी घडी करते, डबल काष्टा आहे, शाही मस्तानीच आहे. आणि ह्याचं आता नाव कुठे आहे कागदचं ते हे करावं लागेल, द्यावं लागेल, आणि सुंदर दिसते. तर ह्याचा मी कवर घेते आज जाऊन. चालू काम करते, चालू बोलते काय माझ्या पोरीचा पोरीचा फ्रॉक शिवला बटन देतच नाही, हे देते आणि दुसरी साडी घेऊन आले आणि ही दोन दिवसाची. आणि फक्त कॅमेरा फिरवून दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेराने. कथकचा ड्रेस शिवायचा आहे, वन पीस शिवायचं आहे, इकडचं अजून काय काय आहे बघितलं ना, आणि इकडचे हे सगळं शिवणं चालू आहे. तर पुढचा व्हिडिओ पाहतील तो अक्षय तृतीयेचा दुपारचा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. चला लग्नावरून आम्ही निघालोय. लग्नाचा व्हिडिओ पूर्ण वेगळा करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण ना हळदीचं माझ्याकडून व्यवस्थित झालंय ना अक्षदाच्या ह्याचं, कारण बसलो होतो आणि स्टेज कव्हर करणं कठीण जात होतं. हा व्हिडिओ वेगळा आहे, घरातलं जे काही दाखवले. ए तर कामासाठी पालघरला चालले. आज सर आहेत सोबत, गाडीतून जातोय, नेहमी गाडीतूनच जातोय, चालत जातच नाही.
इतकं गरम होतंय, प्रचंड ऊन आहे, म्हणजे एक पाच मिनिटसुद्धा तुम्ही चालू शकत नाही असं त्या उन्हामध्ये, असं मला वाटायला लागलं. आणि सोलापूर आमच्या साईडला तर खूप आहे ऊन असं. म्हणजे ह्या वर्षी काकाचा फोन आला होता, काका बोलतोय नऊला ऊन जे चालू होतं ते पाचपर्यंत असतं. म्हणजे मला जायचं आहे, बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, काय काय होणार आहे मला नाही माहिती. आत्ता इथे तीन ते चार कामं घेऊन आले मी, बघू किती कामं होतात माझे सगळे. मागे आहे आमचा पसारा, म्हणजे ड्रेसेस आहेत. सलीमला फोन केले होते की ड्रेस घ्यायला ये, असं ठेवलं ह्याच्यामध्ये. कसं करत असतील कामं उन्हाचे लोक असं वाटायला लागलेत. हे आम्ही लहानपणी तर आमच्याकडे ना एसी होतं, फॅन होता बहुतेक, तो पण कुठं डेळजामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये, बाकी काही वाटायचं नाही. हे आता काय कसलं क्लायमेट हे व्हायला लागलं माहिती नाही. उलटं उन्हाळ्यात पापड, कुरड्या, शेवया ह्यातच आमचं जायचं.
हॅलो, आणि केव ಎಲ್ಲಿ?
काय सर? ओके, आम्ही आलो आहे इथे. कुठं आहेत तर ज्यांच्याकडे आलो त्यांना विचारतो. आमचं काम आहे कलेक्टर ऑफिसला. बाहेरून दाखवते, चालतं ना? विचारते चालतं का म्हणून.
अरे
हां, विचारते ते कुठे आहेत, थांबा फोन करते त्यांना. ते असं आहे आधी इकडं ऐकूला नावच ठेवायचं.
वेगळा
मग माझं काय भाऊ गरज नाही आहे एवढं धडधाकट माणूस असताना.
कामासोबत वालायचं सोडून दुसरा.
हे असं आहे. बापरे, कसल्या उन्हात बरोबर अडीच वाजलेत, असल्या उन्हात घेऊन आलेत मला हे इकडे. नाही असंही बरोबर आहे, फिरायला चल म्हणल्यावर येत नाहीस, मग कामासाठी तर चल, असं आहे. मला आता ना नोकरी करावं वाटायला लागलं, पण को मिळणार नाही नोकरी, वय होऊन गेलं. इकडं ते हिरवं बघितलं की छान वाटतं आणि इकडं बघितलं की नको वाटतंय, असं होऊन आहे. चालेल चला बघू कामं किती होतात. हे ड्रेसेस आणलेत आधी शिवलेले, परत कमी पडले होते मला. इथे बघ, एक दोन, नाहीतर आज्या भांडायच्या तीन आहेत. हा आता बापरे, माप कसं कळणार?
हा.
एक मिनिट, हा नाही नाही, हा जो आहे ना, एक मिनिट मी हे करते, हे पकडतो असं, तुम्हाला कामाला लावते, थांबा.
ते घालून बघू ना कोणाचे आहे काय.
हे शेवटी जे शिवलंय ना, एक मिनिट, हा जो आहे हा ह्यांचा आहे, मी नावं नाही लिहिले. हा हा जो आहे तीनच होते ना. घ्या आता मी एक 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 देते, हे माझ्या लक्षातच नाही घरामध्ये नावं लिहायचे. चालू झाला रोड?
हो.
तुम्ही इकडे येणार होते की ह्यासाठी आले?
नाही, ह्याच्यासाठी झालं.
अरे बापरे. मी पालघरला आले, ज्या कामासाठी आले त्या कामाला खूप वेळ लागतो, त्यामुळे इथं थांबावं लागलं आहे. आणि सलीम सगळे ड्रेस घेऊन गेला आहे आणि मॅ मनीषा मॅडमचा फोन होता, त्यांचा कार्यक्रम आहे दादरला, तर डान्स गाण्यामध्ये ते नेहमी भाग घेतात, त्यांच्यासाठी आहे. मला ते मलाही माहिती नाही आहे, पण आज अक्षयतृतीया आणि त्यांना मी ड्रेसेस दिले, ऑलरेडी सगळ्यांना दिले होते, दोघी तिघींचे त्या नवीन आलेत आणि त्यांचे मापं पाठवले होते. मला त्यांनी बोलवलं होतं पण मला जमलं नव्हतं. म्हणले तुम्ही साड्यांचे जे काही आहे मटेरियल पाठवून द्या, मी शिवून देते. शिवलेत मी त्यांना, आता व्यवस्थित यायला पाहिजे. पण एक मला खूप बरं वाटलं, कारण मी जेव्हा वन पीस म्हणजे मी वेअर करून गेले होते तेव्हा त्यांना ते खूप आवडलं होतं. आंब्रेला होतं, त्याला जरीचे काठ होते, जॅकेट होतं, असं वेगवेगळं होतं. तर सगळ्यांची खूप इच्छा होती की तसाच ड्रेस त्यांना हवा आहे, पण काही कारणास्तव त्यांना तो आंब्रेला तो तसा व्यवस्थित त्यांना म्हणजे व्यवस्थित तो वाटत नव्हता त्यांना आणि त्यांना तेवढं ते जमतही नव्हतं तेवढं घेर घेऊन हे करणं, त्यामुळे घेर कमी ठेवलं आम्ही. परत सिम्पलच शिवले सगळ्यांचे, एकीला एक एकीला एक शिवले की खूप छान असे त्यांचे हेवेदेवे असतात लहान मुलांसारखे. जसं आपण बोलतो ना की जेव्हा एकसष्टी आपण गाठतो म्हणजे साठीच्या नंतर आपण लहान मुलांसारखे वागतो आणि त्यांना इतकी हौस आहे ना त्या गोष्टीची, त्या ड्रेस किती ते वापरतील मला नाही माहिती. ते वन पीस दरवेळेस गेल्यावर, सुरेखा तू शिवलंस का आमचे ड्रेस, आणलीस का, आम्हाला बघायचं आहे. एक त्यांची इच्छा होती आणि त्यांना तो ड्रेस एकदा तरी वेअर करायचा होता. ॲक्च्युली ते फॅशन शोसाठी आम्ही प्लॅन केले, ते करणारच आहेत आम्ही, पण हे जे ड्रेसेस शिवलेत आता जो त्यांचा कार्यक्रम आहे त्यासाठी हे ड्रेसेस त्यांना सूट होतात. मॅडम बोलल्या की काय करायचं, मी म्हणले नाही त्यांच्यापेक्षा ते महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही त्या कार्यक्रमासाठी वापरा, आपण परत फॅशन शो करताना ते वापरू शकतो किंवा आपण नवीन बनवूया. पण त्यांची इच्छा आहे ना आणि त्या ड्रेसेस घालून ते डान्स करणार आहेत ना, तर त्याचा मला आनंद खूप वेगळा मिळणार आहे. मी प्रत्यक्षात जमलं तर मी जाणार आहे, बघते जमतं का मला, शक्यतो मला जायचं आहे, कारण मी नेहमी जे ड्रेसेस शिवते मी पोहोचत नाही त्या कार्यक्रमाला, कारण बल्कमध्ये ऑर्डर असतात. पण ह्यांचे ड्रेसेस जे शिवले ते मला एक ते पाहायचं आहे त्यांना, ते ड्रेसेस घालून त्या कसं स्टेजवर ते परफॉर्मन्स करतात, त्यांचं वय हे म्हणजे एक कुठं तर आपण आयुष्य संपलं म्हणून आपण थांबतो, पण त्यानंतर आयुष्याला सुरुवात होते आणि त्या लोकांनी ती सुरुवात केली आणि खूप छान मस्त एन्जॉय करतात त्या सगळ्या बाबतीमध्ये. असं ॲक्च्युली मी इथं त्यांना विचारलं होतं जिथं मी कामासाठी आले इथं ऑफिसला, अगर तुमचे वेळ असेल त्या कामाला वेळ लागत असेल ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येते, म्हणले मी जाऊन येते, कारण कागदोपत्र असतात सगळे ते कामं करतात. ते बोलले नाही एक अर्धा तासात होईल, आणि मी अडीच तास झाले इथं आहे, अजून आमचं माझा काही तिथं नंबर आला नाही आहे. तर असं होतं आहे. पण मी म्हणले ठीक आहे, हे बाहेरचं असं वातावरण हे करते आणि मला आज कुठल्याही परिस्थितीत एक वन पीस हे करायचं, उद्या तिचा डान्सचा तो कार्यक्रम आहे, तो अर्धा शिवला गेल्यानंतर शिवणार आहे, परत मला रिसेप्शनला जायचं आहे, असं सगळं चाललं आहे. बघूया, आज अक्षयतृतीया आहे आणि बसवेश्वर जयंती आहे, सकाळी सगळी पूजा ते केली मी, त्यानंतरच लग्नाला गेले होते. कालचा आणि आजचा मिळून असा व्हिडिओ मी हा किंवा दोन तीन दिवसाचा मिळून असा करणार आहे मी, कारण रेग्युलरची मी कामं करते किंवा कुठं जाते ते जास्त करून मी ह्याच्यामध्ये दाखवत नाही, म्हणजे व्हिडिओमध्ये मी दाखवत नसते, पण माझ्या शिलाईच्या बाबतीत जे कामं असतात ना ते मी दाखवते. आज ॲक्च्युली आश्रमाला गेले असते ना ते ड्रेसेस पाहून त्यांचा रिप्लाय पाहायचा होता मला, कारण प्रत्यक्ष ड्रेसेस देताना मी तिथे नव्हते, म्हणजे ते ड्रेसेस देताना. पण मला हिने सांगितलं नीलमनी की त्या खूप खुश आहेत, म्हणजे कलर हे ते त्यांचं ह्याच्यामुळे. पण प्रत्यक्षात मी दिल्यानंतर त्या काय बोलतात आणि ते वेअर केल्यानंतर काय बोलतात हे मला कॅप्चर करायचं होतं, पण राहून गेलं. पण कुठंतरी एक समाधान वाटतं आहे की माझ्याकडून हे काम जमतं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं कुठंतरी मी हे करू शकते, कारण मी शिलाईचं काम करते म्हणूनच हे गोष्ट माझ्याकडून जमली. एक मिनिट, फोन येतोय मला कुठला तरी.
माझ्या आईचा मेसेज होता आणि दुसरे एक दोघांचा फो फोन होते. आता कार्यक्रम आहेत आणि किमयाचा ड्रेस आहे, उद्या तिचा डान्स आहे आणि मी तो ड्रेस शिवला आहे. मी म्हणले आल्यानंतर देते मी तिला. असं कंटिन्यू फोन येतात ऑर्डरसाठी. असं जेव्हा आपण प्लॅन करतो ना, असा वेळ वाया जातो ना, तर पुढचं शेड्यूल सगळंच बिघडतं. प्रचंड मला त्याचा राग आला होता आणि मी बोलली होते पालघरला अजून एक दोन कामं होते ऑर्डरचे त्यांना की किती वेळ लागतो, तर ते बोलले की अर्धा तासात. आत्ता मी जेव्हा ऑफिसमध्ये जाऊन विचारले, मेन जे काम करणार आहेत त्यांनी सांगितलं की मी स्पष्ट ह्यांना सांगितलं होतं की दोन तास लागेल. मी त्यांना म्हणले तुम्ही का खोटं बोलल्या, माझ्या त्या दोन तासामध्ये बाकीचे कामं होते, कारण ऑर्डरचेच आहेत. पैठणीचा जो कपडा आला आहे त्याचा ब्लाऊज फायनल करायचा आहे. तर असं होतं आहे. आता काही इलाज नाही आहे माझ्याकडे, मी शांतपणे बसले इथं बाहेर आले तर असंच चालू असतं आहे. मी रेग्युलर का जास्त जे काही कुठं जाते ते त्याचे व्हिडिओ जास्त माझे नसतात कामाच्या संदर्भातले, पण जेव्हा ऑर्डर घेतो आणि असं कुठं तरी वेळ गेला ना खूप हे वाटतं आहे. पण सगळं ठीक आहे, चला कधी कधी हाही अनुभव हे आहे. पंधरा वीस मिनटात होईल आणि गेल्यानंतर ते काम करेन आणि पटकन रिसेप्शनला जाणार आहे मी. तिकडे जे फोटो काढले ते सुद्धा मला पाठवायचे होत नाहीत, कारण नेटचा इश्यू आहे, इथं रेंजेस नाही आहे. पण मला जे आश्रमला मी हे केले ना ते खूप मला कुठंतरी समाधान वाटायला लागलं आहे. कारण हां दिले मी आणि सांगितलं त्याला, बाबा माझी बी पण काही चूक नाही, नैनाची पण काही चूक नाही आणि रागाला येऊ नको म्हणून.
हो.
आणि त्याला वाटायला लागलं आम्ही काहीतरी हे करायला गेलो, म्हणले नाही ए बाई आज काय महाराष्ट्रीयन खाद्य महोत्सव
हा हा
सुपर शो आहे
आहे, सुपर शो आहे, उद्या परवा तीन दिवस आनंद मेळा आहे
हा. कुठे आहे आनंद मेला?
कॉलनीमध्ये.
कॉलनीतच आहे आणि सगळं ही खावडणार आहे.
कॉलनीत.
यायचा, मी घ्यायला येईन.
हा मी खावडणार आहे, ये नॉनव्हेज आहे,
आणि हिचा हिला हिला कापू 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 आपण असा.
काय म्हणता?
मला कापायचंय, माझा कापायचा विचार करतायत सर, ये कापायला.
हा हा हा.
आणि हे अगं आश्रमातले तिघींचे ड्रेसेस राहिले होते, ते ड्रेसेस दिले. त्यांचं काहीतरी मुंबईला शो आहे, म्हणजे डान्समध्ये भाग घेतलाय, तर उद्या जमलं तर हे बोललेत मॅडम.
अच्छा.
ट्रेनने जाणार आहे, तुला जमेल का?
ते
उद्या वेळ आहे?
अ, नाही ना.
कुठं जायचंय?
अ, कुठे जाणार मुंबईला?
मा माटुंगा सांगितलंय दादरच्या पुढे.
माटुंगा.
हां
बघते, सांगते.
मी सकाळी ट्रेनने जाणार आहे त्या गाडी. माझं बी अजून काय नक्की नाही आहे, कारण मला आता वन पीस शिवायचं, पण शक्यतो मी जाऊन येईन असं म्हणते.
हा
परत पुढल्या वर्षी कधी होईल ते माहिती नाही, ते वर्षातून एकदा शो होतो तो.
हा. अच्छा अच्छा.
तुझा आवाज का बारीक येतो? बरी आहेस ना?
नाही नाही, बरी आहे.
पार्ल हां पार्लर चालू आहे की घरी आहे?
काम करते म्हणून. चालू आहे ना, पार्लरलाच आहे मी.
पार्लरलाच आहे. माणिकाला बोलले मी, ठीक आहे.
हो.
नैनाच्या मुलीला साडी द्यायची होती नऊवारी, एक तारखेला तिचा कार्यक्रम होता, जाताना देऊ बोलले, तो सगळा घोळ झाला, दिला. <laughs> माणिक प्रचंड चिडलेला, कारण कामं असतात ना त्याच्यामुळे. आता इथे माझा बॅटरी लो होतोय, बघू घरी जाईपर्यंत. आत्ता आले घरी मी आणि मला आत्ता वन पीस तो पूर्ण करून घ्यायचा, जो अर्धवट ठेवला आणि दुसरा शिवायचा आहे. त्यानंतर मला रिसेप्शनला जायचं आहे. खूप फास्ट करावं लागेल मला कुठल्याही परिस्थितीत. हा डान्सचा ड्रेस आहे, हे तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवेन की नाही ह्याची खात्री नाही आहे, कारण की मला द्यायचा आहे. आणि अजून एक जो आहे तो मी बॅक कॅमेराने, दुसरा हा आहे आणि हा आहे शिवायचा, हा भक्तीचा आहे. कारण ही ही हिचे ड्रेसेस आणि ब्लाउजेस मी नेहमी शिवायचे. माझ्या शेजारीण आहे ती जुनी आणि तिने काल आणून दिलं, तिलाही कुठंतरी जायचं आहे. हे ऑलरेडी कथकचं शिवलेले, हा आपण शिवून घेते. हे थोडंसंच आहे तरी याला शिवायला वेळ लागेल. आणि हे असं तर आजचा असा सगळा दिवस गेला. ॲक्च्युली ही साडी पण मला तुम्हाला दाखवायची होती, इतकी छान आहे, मावशीने दिलेली साडी आहे, सगळ्यांना आवडली. आणि नेमकं आज जिथं चेअरमध्ये बसले थोडेसे डाग लागलेत, आता बघावं लागेल. पण साडी खरंच खूप छान आहे. अशी मी दाखवते बघा, दिसते का? आता कोणच नाही आहे, तर अशी आहे. मी बघते थोडंसं लांब ठेवून दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण इतकी सुंदर दिसते. ह्याच्यावरचा ब्लाऊज असेल तर तो खूप छान दिसला असता. अंधार पडला इथे, थांबा मी दाखवण्याचा प्रयत्न करते. कांजीवरम आहे, प्युअर कांजीवरम आहे. आणि मला वाटतं गेल्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं, मला खूप जणांनी विचारलं होतं आणि आज मैत्रिणींना पण बऱ्याच जणांना हा कलर कॉम्बिनेशन आवडला. होतंय का ऑफ व्हाईट अशा साड्या असतील तर थोड्याशा मी टाळते, कारण ह्याला डाग पडतात. आणि आज म्हटले मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे, आपणाला आरामात खुर्चीत बसायचं आणि ज्या खुर्चीत बसले त्याच खुर्ची काहीतरी घाण होती, थोडंसं मागे असे डाग पडले, पण खूप छान आहे. मावशी तुझी साडी, तू व्हिडिओ पाहत असेल तर तुझ्या लक्षात येईल. ह्याच्यावरचा ब्लाऊज मावशीने मला दिला होता, पण तो का मला येतच नाही आहे. म्हणजे ठीक आहे, चालेल. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. वैतागले, सगळं झालं पण सगळं झालं पण कामाला सुटका नाही, त्यामुळे वैतागून काहीही उपयोगाचं नाही. मी तुम्हाला सांगते, पण मी स्वतःच वैतागते, हे असं नेहमी होतं, पण काहीच उपयोगाचं नाही. कसला घाम येतो, पटपट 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 ड्रेसेस शिवून घेते, ते व्यवस्थित व्हायला पाहिजे. चालेल, आजचा दिवस आज असा गेला. अक्षय तृतीयाच्या आणि बश बसवेश्वर जयंतीच्या परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.